नमस्कार शेतकरी मित्रांनो, तर सध्या चर्चेत असलेला विषय म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी. खरोखर शेतकरी बांधवांची कर्जमाफी ही महायुती सरकारने विधानसभा निवडणुकीपूर्वी जाहीर केलेली आहे किंवा त्याची घोषणा केलेली आहे, परंतु अद्याप मात्र कुठल्याही प्रकारची कर्जमाफी आपल्याला होताना दिसत नाहीये. आणि याच बदल्यामध्ये आता शेतकरी बांधवच नव्हे तर अनेक जिल्ह्यांमधील शेतकरी बांधवांसोबतच अनेक शेतकरी नेते सुद्धा आक्रमक होताना आपल्याला पाहायला भेटत आहेत. आणि याबद्दल म्हणजे शेतकरी बांधवांची कर्जमाफी व्हावी यासाठी अनेक प्रकारचे आंदोलन देखील करण्यात येत आहे. आत्तामध्ये हिंगोली जिल्ह्यामधील शेतकरी बांधवांनी सुद्धा याबद्दल आंदोलन केलेलं आहे आणि त्यांना सरकारने एक ते दीड महिन्यांचा कालावधी देखील दिलेला आहे. परंतु शेतकरी मित्रांनो, आता खरोखर मार्च म्हणजे फेब्रुवारी महिना संपत आलेला आहे आणि मार्च महिन्याची सुरुवात होत आहे आणि आपल्या सर्व शेतकरी बांधवांना मार्च महिन्याच्या अखेरीसपर्यंत आपलं कर्ज हे रिन्यू करावं लागतं आणि त्यामुळे सर्व शेतकरी बांधवांच्या मनामध्ये चिंतेचं वातावरण निर्माण झालेलं आहे. कारण मार्च महिना चालू होत आहे, परंतु तरीसुद्धा शे-, सरकारकडनं शेतकरी बांधवांच्या कर्जमाफीबद्दल कुठल्याही प्रकारचं वक्तव्य होत नाही किंवा कुठल्याही प्रकारची घोषणाबाजी होत नाहीये. तर मित्रांनो, आतापर्यंत फक्त आपल्याला शेतकरी नेते किंवा शेतकरी बांधवच आक्रमक होताना दिसत होते, परंतु आता त्याबरोबरच जिल्हा मध्यवर्ती बँका ज्या आहेत, प्रत्येक जिल्ह्यातील जिल्हा मध्यवर्ती बँकांकडून सुद्धा बँकांकडून सुद्धा आता सरकारला आदेश देण्यात आलेले आहे किंवा सरकारला विनंती करण्यात आलेली आहे. कारण आपण जर अगोदरच्या वर्षाचा विचार केला म्हणजे दोन हजार चोवीस पर्यंतचा, तर एकूण अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी रुपयांची थकबाकी ही कर्जाची आहे. म्हणजे शेतकरी बांधवांचं जे कर्ज थकलेलं आहे यामध्ये अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी रुपयांचा निधी हा थकीत आहे. आणि त्यामुळे आता बँकांना सुद्धा ही कर्ज म्हणजे सरकारने जे शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे त्या वचनामुळे आता शेतकरी बांधव कर्ज हे भरत नाहीये किंवा आपलं कर्ज रिन्यू करत नाही आणि यामुळे जिल्हा ज्या काही बँका आहेत तर त्या सर्व बँकांना आता शेतकऱ्यांकडनं कर्ज वसुली करण्यासाठी अनेक अडथळे येत आहे. त्यामुळे सरकारला आता बँकांनी सुद्धा आदेश दिलेले आहे किंवा सरकारला विनंती केलेली आहे की तुम्ही जे काही सरकार शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे तर ते वचन पूर्ण करा, कारण आम्हाला सुद्धा थकबाकी म्हणजे कर्ज हे थकबाकी गोळा करण्यासाठी अडचण येत आहे, म्हणजे शेतकरी बांधव आपली थकबाकी भरत नाहीये आणि त्यामुळेच म्हणजे आता शेतकऱ्यांना जोड ही जिल्हा मध्यवर्ती बँकांची सुद्धा भेटलेली आहे आणि ही गोष्ट शेतकरी बांधवांसाठी आनंदाची आहे, कारण जे काही बँकांनी आता महत्त्वाचं पाऊल उचललेलं आहे सरकारकडे, तर त्यासाठी शेतकरी बांधवांना हा थोडासा आधार देखील मिळणार आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे बँकांनी स्पष्ट सांगितलेलं आहे की जर हे कर्ज म्हणजे अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटींची जी थकबाकी आहे ती थकबाकी जर शेतकरी बांधवांनी पूर्ण केली नाही किंवा सरकारने ते कर्ज माफ केलं नाही तर पुढील वर्षासाठी म्हणजे आता येणाऱ्या म्हणजे एप्रिलपासून आपण पुन्हा नवीन कर्ज हे घेत असतो किंवा कर्जासाठी अर्ज करत असतो, परंतु आता जर आपले अगोदरचंच कर्ज जर रिन्यू झालं नाही मागील वर्षाचं, तर पुढील वर्षासाठी जे शेतकरी बांधव आपल्या पीक कर्जा पिकासाठी किंवा पीक उभारणीसाठी कर्ज घेत असतात तर ते कर्ज शेतकरी बांधवांना भेटणार नाही. म्हणजे बँका पुढील वर्षासाठी पीक कर्ज हे शेतकरी बांधवांना देऊ शकणार नाही. ही खूप मोठी शेतकरी बांधवांसाठी अडचणीची बाब राहणार आहे. आणि सर म्हणजे बँकांना सुद्धा आता असं बँकांचं सुद्धा असं म्हणणं आहे, जर शेतकरी बांधवांनी हे कर्ज रिन्यू केलं नाही अठ्ठावीस हजार सहाशे सहा कोटी रुपयांचं, तर पुढील वर्षासाठी आम्ही त्यांना कर्ज देऊ शकणार नाही. आणि त्यामुळेच आता बँका सुद्धा सरकारकडे विनवणी करत आहे की तुम्ही जे काही शेतकरी बांधवांना शब्द दिलेले आहे कर्जमाफीचे, तर ते लवकरात लवकर शब्द पूर्ण करा. म्हणजे शेतकरी बांधवांना आता बँकांची सुद्धा साथ मिळालेली आहे. आणि असं जर झालं म्हणजे जर कर्ज माफ झालं नाही तर आपल्याला पुढील पिकांसाठी कर्ज घेता येणार नाही. त्यामुळे सरकारने लवकरात लवकर कर्जमाफी करावी आणि सरकारने ज्या पद्धतीने आपल्या शेतकरी बांधवांना वचन दिलेलं आहे तर ते सरकार नक्कीच लवकरात लवकर पूर्ण करेल अशी सर्वांना आशा आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं, येणाऱ्या जे काही अर्थ संकल्पीय अधिवेशन सुरू होत आहे तीन मार्च रोजी, तर या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री अजितदादा पवार जे काही अर्थसंकल्पीय बजेट सादर सादर करणार आहे तर त्यामध्ये शेतकरी बांधवांची कर्जमाफी होईल का? कमेंटमध्ये तुमचं मत नक्कीच व्यक्त करा. पुन्हा भेटूया, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.